नमस्कार बांधवांनो, हा व्हिडिओ बनवून तुमच्यासोबत सुसंवाद साधण्याचं प्रमुख कारण असं आहे की काल ॲडव्होकेट Ashim sarode साहेबावर महाराष्ट्र बार काउन्सिलने ज्या पद्धतीनं कारवाई केलेली आहे, ही कारवाई अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केलेली कारवाई आहे. महाराष्ट्रातील नागरिक या नात्यानं मी या कारवाईचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. खरं तर खरं तर त्यांच्या कारवाईचं जे काही कारण देण्यात आलेलं आहे ते कारण म्हणजे महाराष्ट्राचे जे काही राज्यपाल होते भगतसिंह कोश्यारी साहेब, या भगतसिंह कोश्यारी साहेबावर त्यांनी जी काही चुकीच्या वादग्रस्त टीका टिप्पणी केली, या टीका टिप्पणीचे कारण देत त्यांच्यावर अशा पद्धतीची कारवाई झालेली आहे. मी त्यांनी केलेल्या टीका टिप्पणीचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो, कारण राज्यपाल पद हे संवैधानिक पद आहे आणि संवैधानिक पदाचा आदर राखणं प्रत्येक भारतीय नागरिकांचं कर्तव्य आहे. म्हणून कुठेतरी त्यांच्या चुकीचं आम्ही कधीही समर्थन करणार नाहीत, परंतु ज्या चुकीच्या पद्धतीनं कारवाई झालेली आहे, ही चुकीच्या पद्धतीनं झालेली कारवाई ही निषेधार्ह आहे, याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. मग तीन महिन्यापूर्वी या कारवाईचा निकाल येतो आणि निकाल आल्यानंतर तीन महिन्याच्या नंतर ज्यांच्यावर कारवाई झाली त्यांना हा निकाल मिळतो आणि निकालामध्ये स्पष्ट उल्लेख केला जातो की हा निकाल स्वीकारल्यानंतर पुढील तीन महिन्यासाठी तुमची जी काही वकिली करण्याची जी काही सनद आहे, जी काही परवानगी आहे, ही परवानगी रद्द करण्यात येते. हे कुठंतरी चुकीच्या पद्धतीनं झालेलं आहे. त्यानंतर ही कारवाई आजच का करण्यात आली, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची जी काही शिवसेना आहे, या शिवसेनेचे वकील म्हणून काम ॲडव्होकेट सरोदे साहेब पाहतात आणि या जी काही केसची तारीख आहे, ही केसची तारीख काही दिवसापूर्वी येऊन ठेपलेली आहे आणि त्यांची बाजू, शिवसेनेची बाजू कुठंतरी कमकुवत पडावी म्हणून अशा पद्धतीनं केलेली कारवाई आहे का, हा प्रश्न या महाराष्ट्रातील जनतेला पडलेला आहे. खरं तर काही दिवसापूर्वी या भारताचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेबावर ज्या पद्धतीनं बूट फेकून न्यायालयाच्या आवारात अवमान करण्यात आला, तर त्याही वकिलांची जी काही सनद आहे तीही सनद या अगोदर रद्द व्हायला हवी होती, परंतु तसं होताना दिसलेलं नाहीये. असो, सत्य आणि न्यायासाठी ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या महापुरुषांनी या अगोदर प्रयत्न केलेले आहेत त्यांच्यावर अशा पद्धतीच्या कारवाई इतिहासामध्ये झालेल्या आहेत. म्हणून ॲडव्होकेट Ashim sarode साहेबाला मी सांगू इच्छितो की आम्ही महाराष्ट्रातील जनता तुमच्यासोबत आहोत. त्यानंतर काही दिवसापूर्वी या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम करत असताना चुकीच्या जो काही प्रशासनाचा पायंडा आहे, चुकीचा चुकीच्या ज्या काही सवयी आहेत या सवयी मोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि माझ्यावरही त्या पद्धतीनं कारवाई झाली. आम्ही त्या कारवाईचा कधीही दुःख व्यक्त केलेलं नाही. आम्हाला फक्त त्या कारवाईचं आश्चर्य वाटतं की अशा पद्धतीनं कारवाई, तडकाफडकी कारवाई होती. त्यामुळे असो, येणाऱ्या काळामध्ये ही जी काही चळवळ आहे ही चळवळ आम्ही याच पद्धतीनं चालू ठेवू आणि सत्य आणि न्यायासाठी आम्ही आयुष्यभर लढत राहू, एवढंच या निमित्तानं मी बोलतो. जय हिंद, जय भारत, सत्यमेव जयते.